तुंतुण्याचा शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचे गात गुणगान जी जी जी. राज्यमाता राजगडाला, आ, राज्यमाता राजगडाला त्वरित व सांगा कामाला आणि बोटाने किल्ला दाविला, कोंढाणा किल्ला दाविला, किल्ल्याच्या पराक्रमाला किल्ल्याची माहिती घेण्याला तान्हाजी वीर गरजला, वीर गरजला जी रहा जी जी, वीर गरजला जी रहा जी जी. येऊन भिडले कोळीवाड्याला, येऊन भिडले कोळीवाड्याला. त्या ठिकाणी काय झाले, कोळीवाड्यावर आलेत विठ्या गोट्या नायकाची जी मुलं आहेत ना ती बाहेर खेळत होती. काय म्हणतात, अहो नाईक गोंधळी आल्यात गोंधळी. नाईक काय म्हणतो, बरं झालं आलं वक्ताला, आईचा नवस फेडायचा आहे मला, देवीसाठी काय नवस केला असेल त्या वेळामध्ये गोंधळी आले, आनंद झाला कोळ्याला. अरे बोलवून घेतलं गोंधळाला आणि त्या ठिकाणी गोंधळाला बघून संशय आला. साडेतीनशे पठाण कापणारा आपला मावळा करंगळी सारखी काठी घेऊन जर संबळ वाजवायला प्रयत्न करत असेल, कशी झोप लागली मर्दाला, तुम्ही आया बहिणी देता दुश्मनाला, लाजा पाहिजे मिशा बाळगायला, जरा देतो बांगड्या लुगड्याला, जरा देतो बांगड्या लुगड्याला, मूर्खांनो नेसा लुगड्याला. अरे उदयभान आया बहिणी उचलून घेऊन गडावर गेला आणि तुम्ही बांगड्या साड्या घालून घरात बसला, अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. त्या ठिकाणी कोळ्यांना राग आला, रागाच्या भारात कोळी फितूर झाले. कोळ्यांनी आपल्याला द्रोणागिरीच्या कड्याची माहिती दिली. विचारिलं नावा गावाला, तान्हाजी म्हणते देहाला, किल्ल्याची माहिती घेण्याला, म्हणून आलोय कोळी वाड्याला, कोळी वाड्याला जी रहा जी जी, कोळी वाड्याला जी रहा जी जी. घेऊन शानी घेऊन शानी फौज तानाजी बंधू सूर्याजी, आणि का संगतीला मामा शेलार, आणि का संगतीला मामा शेलार. निघ्या मग सर्व सैन्याचा भार, गडावर येऊन फडकवला भगवा ध्वजा निवार जी जी जी. तान्हाजी येताच गडावर, उदयभान झाला हैराण, दोघांचा.